नमस्कार, माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण अगदी झटपट तयार होणारी अरबीची भाजी बघतोय. त्यासाठी आपण इथे उकडून घेतलेली अरबी घेतलेली आहे. ही आपल्याला थंड झाल्यानंतर सोलून घ्यायची आहे. तर त्याचे असे सुरीने काप करायचे. सुरीला आधी लिंबू लावायचं आणि हाताला सुद्धा लिंबू लावायचं. तेल लावल्यामुळे सुरी हातून सटकू शकते, त्यामुळे लिंबू चोळायचं, म्हणजे हाताला खाजसुद्धा येत नाही आणि ती चिकट असल्यामुळे हातून निसटत नाही. आता याची साल काढून झालेली आहे. त्याचे असे काप करून आपण तळून घेतलेले आहेत. याला थोडं मीठ लावून तुम्ही हे उपवासाला सुद्धा खाऊ शकता. अतिशय स्वादिष्ट लागतात. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक टोमॅटो, आलं, लसूण आणि एक चमचा जिरे घालायचं. 4 ते 5 काजू घालायचे आणि बारीक करायचं. तर त्यामध्ये 2 ते 3 चमचे ताजं दही घालायचं. फार आंबट किंवा जुनं नको. आता इथे कढईमध्ये तेल तापलेलं आहे. त्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग आणि लाल मिरची घातलेली आहे. आता बारीक कापून घेतलेला मोठा कांदा घ्यायचा, तो छान परतून घ्यायचा. अळूवडी बनवताना जसं त्यामध्ये चिंचेचा कोळ किंवा लिंबाचा रस किंवा थोडं दही असं आंबट घालावं लागतं, कारण ते घशाला खाज सुटल्यासारखं होतं. त्याप्रमाणेच आपल्याला या अरबीच्या भाजीमध्ये सुद्धा आंबटपणा घालायचा असतो. आपल्या चवीनुसार लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर, थोडी हळद, धने पावडर आणि गरम मसाला. कांदा परतून झाल्यानंतर आपण सुके मसाले घातलेले आहेत. आता ते परतून झाल्यानंतर आपल्याला जे मिक्सरला वाटण तयार करून घेतलं होतं ते घालायचं आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तसं आपण अरबीचे काप करताना सुद्धा सुरीला आणि हाताला लिंबाचा रस लावला असल्यामुळे म्हणजे कुरकुरीत काप तयार केले, त्यावरती थोडं लाल मिरची पावडर आणि मीठ घालून तुम्ही ते तसेसुद्धा खाऊ शकता किंवा थोडा चाट मसालासुद्धा चालेल. आता आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि ते सुद्धा या मसाल्यामध्ये घालायचं. आणखी थोडं परतून घ्यायचं. यामध्ये आपल्या आवडीनुसार पाणी घालून घ्यायचं. छान उकळी काढायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि तळून घेतलेले अरबीचे काप घालायचे. अतिशय स्वादिष्ट लागणारी आपली भाजी अगदी झटपट तयार होते. मी इथे पातळ असे गोल काप करून घेतले. आपल्या आवडीनुसार आपण काप करून घेऊ शकता. नुसते तेलावर परतून घेतले तरीसुद्धा चालेल, परंतु असे तळून घेतल्यामुळे भाजी अजिबात चिवट होत नाही, चवीलासुद्धा छान लागते. आता यामध्ये आपल्याला अरबीचे काप घालून छान उकळी येऊ द्यायची आहे. तसे आपले काप आता शिजलेलेच आहे. आपल्याला फक्त एकच उकळी काढायची आहे. वरून थोडी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायची. अशा प्रकारे झटपट तयार होणारी मसाला अरबी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.